पाणी म्हणजे पाणी वर चढत नाही, खाली जरा येते, इकडे वरती पाणी चढत नाही. आता चावीला पाणी नाही देत आता सध्या सगळं झाले, आता 1.5 वर्ष आले पाणी नाही देत.
ऐन सणा दिवशी पाणी नव्हतं आम्हाला. पाणी आल्यानंतर 12च्या पुढे आंघोळ केले आम्ही. सकाळपासून आम्ही तसंच बसलो. सण एक वर्ष पहिला वर्षाचा सण असून तो आम्हाला बिना आंघोळीचं करायचं पाळी आली पाणीमुळं.
आम्ही तक्रार करेन त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी दोनच दिवस पाणी असते. परत तिसऱ्या दिवशी परत पूर्वीसारखा प्रॉब्लेम चालू होतो. ज्यावेळी आम्ही तक्रार, प्रत्येक वेळेला असंच झालं आहे. 4-5 वेळेला आम्ही तक्रार करायला गेलो, परत ते 2 दिवस पाणी सोडणार, सोडतो म्हणणार, परत तिसऱ्या दिवशी ते पाणी येतच नाही. 2 वर्ष झाली ती तक्रार काय हे होत नाही.
मान्यता नाही.
काय पत्रक आहे ना, इथून कनेक्शन.
पार्कमध्ये पाणी फोर्स नाही, म्हाडा कॉलनीत फोर्सनं पाणी आहे, महालक्ष्मी पार्कमध्ये फोर्सनं पाणी आहे आणि आमच्याच का कॉलनीत पाणी नाही आहे?
20 वर्षामध्ये असं कधी घडलेलं नाही इतकं ह्या 4 वर्षामध्ये घडलेलं आहे. आणि 4 वेळा आम्ही आयुक्तापर्यंत गेलेला आहे, पोचला आहे, मोर्चा केलेला आहे, रस्ता रोको केलेला आहे. घरी पण येऊन बघून ते हर्षवर्धन घाटगे येऊन बघून गेलेत, तरी पण पाण्याची समस्या सुटलेली नाही. आम्हाला पूर्वी 6 तास पाणी द्या, 2 तास द्या, पण प्रेशरनं द्या की दुसऱ्या मजल्यावर चढावं, एवढीच अपेक्षा आहे.
वर्ष झाली पाणी बारीक दाबाने येते, सिंकपर्यंत सुद्धा पाणी येत नाही. हां? बालाजी पार्कात पाणी आहे, म्हाडा कॉलनीत पाणी आहे, इथं शाहू कॉलनीतच पाणी येत नाही.
पाण्याचे प्रॉब्लेम एवढा झाला आहे की आमच्याकडे पाणी येतंय पण अतिशय बारीक असते. सिंकला पण कधी कधी चढत नाही. प्यायचं पाणी असेल तरी सुद्धा आम्हाला बाहेरून भरावं लागतं. आणि म्हणून मग आमचा एवढाच प्रॉब्लेम आहे की आम्हाला असं वाटतं की पाणी आमचं जे पूर्वी प्रेशरने येत होतं ते पाणी येऊ दे, की जेणेकरून आम्हाला वर चढा चढ पाणी चढ आता आम्ही चढवूच शकत नाही पाणीवर मोटरशिवाय. आणि 2 तास सोडा, 3 तास सोडा, पण प्रेशरनं मोठं पाणी सोडा की जेणेकरून आमची सगळी कामं त्यामध्ये आवरतील.
माझं नाव प्रफुल्ल दिनकर कांबळे, मी राहतो म्हाडा कॉलनीत. माझ्या सध्या शाहू कॉलनीच्या भागातील गेली 2 वर्ष पाण्याचा प्रश्न मोठा आहे. सर, प्रत्येक वेळी आम्ही महानगरपालिकेत जातो पण आम्हाला आश्वासनच मिळत होते, पण पाणी प्रश्न काय आमचा सुटलेला नाही काय. म्हणून पुन्हा एक वर्षानंतर आम्ही आमच्या भागामध्ये पाणी येत नाही म्हणून आम्ही 18/1/2024 रोजी महानगरपालिकेत कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. एक तो करा मिनिट माझ्या इथं कळंबा फिल्टर हाऊस पंपिंग हाऊस आहे, सुभाषनगर पंपिंग हाऊस आहे, जवळ आहे, तरी शाहू कॉलनीच्या या भागामध्ये पाणीच मिळत नाही. जेवढे जवळ पंपिंग हाऊस तरी पाणी मिळत नाही. म्हणून आता सध्या पाणी प्रश्न जर का नाही सुटला तर मी कोल्हापूर कॉर्पोरेशनच्या कार्यालयात अमरण उपोषणाला बसणार आणि लोकांचा जेव्हा पाणी प्रश्न आमच्या कॉलनीमध्ये पाणी येणार प्रश्न सुटेल, शाहू कॉलनीमध्ये जेव्हा पाणी प्रश्न सुटेल तेव्हाच मी उपोषण सोडणार आणि माघार घेणार उपोषण.
बाबा, खमंग म्हणजे काय?
याला म्हणतात खमंग गोकुळ तुपातलं.
खमंग म्हणजेच गोकुळ तूप.